अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. आजचा आपला विषय आहे दत्त मार्ग सांगतो भक्ती कशी असावी जीवनात गुरूंचे आगमन. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सकाळी पूजा करताना डोळे मिटून ज्याच्याकडे मनाने धाव घेतो ते श्री दत्त महाराज. फक्त मूर्तीमध्ये न दिसता ते आपल्या श्वासात असतात, भावनेत असतात, भक्तीच्या त्या धाग्यात असतात. आपण थोडंसं प्रेमाने त्यांच्याकडे पाहिलं तर तेही शतगुणानं आपल्याकडे प्रेमानंच परतफेड करतात. हे लिहिताना अंगावर काटे आल्यावाचून राहत नाही. आरतीत मन ओतून अथांग बुडून जातो तेव्हा दिव्याच्या ज्योतीप्रमाणे माझ्या शरीरातील अंतरात्म्यात एक दिव्य प्रकाश दिसतो आणि तो प्रकाश महाराजांना सर्वात प्रिय असतो. कारण महाराज आपल्याला फक्त बाहेरून पाहत नाहीत, ते अंतरंग पाहतात. त्यांना आपली भक्ती, आपली शांतता, आपली प्रामाणिकता दिसते. दत्त महाराजांना आपण आनंदी असावं, प्रसन्न असावं, मनमुक्त असावं असंच वाटतं. कारण जेव्हा मन आनंदी असतं तेव्हा भक्ती सहज होते, प्रेम ओततं. शब्दांची किंवा श्लोकांची गरज राहत नाही, फक्त हृदय बोलतं आणि महाराज ऐकतात. कधीकधी आपण चिंतेत, काळजीत पूजा करतानासुद्धा महाराजांची दृष्टी आपल्याकडे असतेच ना? त्यावेळीही महाराज आपल्याकडे करुणेने बघत असतात. इतकं ओझं एकटं का वाहतोस रे, माझ्याकडे तर ये, असं जणू ते शांतपणे सांगत असतात. भक्ती म्हणजे स्वतःला शांत करणं, स्वतःवर प्रेम करणं, आपल्या मनाची काळजी घेणं. कारण आनंदी मनातच भगवान स्थिरपणे निवास करतात. महाराजांना आपल्याकडून भव्य वस्तू नकोत, महाग अर्पण नकोत. त्यांना हवी आहे एक प्रेमळ नजर, एक निर्मळ मन आणि एक प्रफुल्लित हसू. हो, पूजा आपण करतो, पण दर्शन ते महाराज घेत असतात. आपण त्यांच्याकडे पाहत असतो आणि तेही प्रेमाने आपल्याकडे पाहत असतात. एखाद्यासाठी प्रार्थना केल्यास त्याचे कर्म आपल्याला माहीत नसतात, त्यामुळे फळ तुमच्यावर येतील असं जे म्हटलं जातं ते कर्माच्या नीट भागाला जोडलेलं असतं.
रोजच्या जीवनात प्रत्येकाचं आयुष्य, त्याची कष्ट, सुखदुःख हे त्याच्या स्वतःच्या कर्माशी निगडीत असतं. आपण कोणासाठी काही मनापासून मागतो, त्याला दुःखातून बाहेर काढावं, त्याचं संकट दूर व्हावं असं म्हणतो आणि आपली प्रांजळ भावना असते. कारण त्यावेळेस आपण त्या व्यक्तीच्या दुःखाशी भावनिकरित्या जोडले जातो. ही भावनिक जोड एक प्रकारची ऊर्जा. हीच ऊर्जा जिथे जाईल तिथे थोडाफार कंपनाचा परिणाम आपल्यावर होतो. अगदी सांगायचं झालं तर त्याचे परिणाम म्हणजे आपण त्याचे कर्म आपल्या वाट्याला घेतो असं नाही. त्याचं कर्म त्याचंच आहे. मात्र आपण प्रार्थना करताना जर मनात ओढ, अतिदया, स्वतःला त्याच्या दुःखात गुंतवून घेणं, मीच त्याला वाचवतोय असा अहंकाराचा तीक्ष्ण भाव असेल तर आपण त्या दुःखाची भावछाया आपल्या मनात उतरू देतो आणि मग आपल्यालाही मनात अस्वस्थता, दुःख, भार जाणवू शकतो. म्हणूनच दत्त मार्ग सांगतो, करुणा ठेवा पण आसक्ती नको. प्रार्थना करा पण मी त्याला देतोय किंवा मीच त्याला वाचवतोय असा मी भाव ठेवू नका. गुरुदेव, याचं कल्याण तुम्ही जाणता, मी फक्त माध्यम आहे, हीच प्रार्थना नेहमी बाळगावी. जेव्हा आपण हे समजून प्रार्थना करतो तेव्हा आपण कोणाचं कर्म उचलत नाही, उलट आपण स्वतःचं मन अजून शुद्ध करतो. पण जेव्हा आपण कोणासाठी प्रार्थना करताना मनात भार, वेदना, अपराधीपणा किंवा मी मदत केली नाही तर काय होईल असा भाव ठेवतो, तेव्हा आपण त्याच्या वेदनेत स्वतःला ओवून घेतो आणि मन जिथे ओवलं जातं तिथे परिणाम जाणवतोच. म्हणून लोकांसाठी प्रार्थना करताना विचार करण्याचा अर्थ असा, भाव निर्मळ असावा पण मन गुंतू नये. प्रार्थना ही दयेतून असावी पण ओळख ठेवून की करणारा मी नाही, दत्त महाराज आहेत. तेव्हा प्रार्थना करताना गुरुदेव, याचं मंगल तुम्ही जाणता, मी फक्त नम्र भावाने तुमच्या चरणी विनंती करतो, बस हेच प्रार्थनेचं फलित आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ गुरूंचे जीवनात आगमन. गुरु एक तेज आहे. गुरूचे एकदा आगमन झाले की मनातील संशयरूपी अंधकार कुठल्या कुठे पळून जातो. गुरु म्हणजे एक असा मृदुंग आहे की ज्याच्या एका झंकाराने अनाहत नाद ऐकू यायला सुरुवात होते. गुरु म्हणजे असे ज्ञान की ज्याची प्राप्ती झाल्याबरोबर मनातील भयाची सगळी भावनाच लोप पावते. गुरु ही एक अशी दीक्षा आहे की ज्याला गुरुदीक्षा प्राप्त झाली तो हा भवसागर तरून गेलाच म्हणून समजा.
गुरु ही एक अशी नदी आहे जी सतत आपल्या प्राणातून वाहत असते. गुरु म्हणजे असा सतचित्त आनंद आहे जो आम्हाला आमची खरी ओळख करून देतो. गुरु म्हणजे एक बासरी आहे जिच्या नुसत्या मंजूळ आवाजानेच आपले मन आणि शरीर आत्मानंदात मग्न होऊन जाते. गुरु म्हणजे केवळ अमृतच. या अमृताच्या सेवनाने तहान कायमची आणि पूर्णपणे शमते. गुरु म्हणजे एक अशी कृपाच असते जी केवळ काही भाग्यवान आणि सत्प्राप्ती शिष्यांनाच प्राप्त होते आणि काहींना अशी कृपा मिळूनही ती मिळालेली त्याला समजत नाही. गुरु कुबेराचा अक्षय खजिनाच आहे आणि त्या खजिन्याचे मोल होऊ शकत नाही. गुरु म्हणजे एक प्रसाद आहे. ज्याच्या भाग्यात असेल त्याला काहीच मागण्याची इच्छा उरत नाही. श्रीपादराजम शरणम प्रपद्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.